चला, स्वागत आहे तुमचं मित्रांनो आपल्या KT-Sprdha या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती. आज आपण काही पोषण जीवनचक्राविषयी 80 प्रश्नाचा सराव घेणार आहोत, जे की पोलीस भरती, सरळ सेवा, लोकसेवा आयोग, रेल्वे, ग्रुप डी याच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा घटक असेल. ठीक आहे, तर आपण कोणताही वेळ न वाया वाया घालवता आपण आपल्या मुद्द्यावर येऊ. पोषण जीवनचक्र, पेपर क्रमांक 2. प्रश्न पहिला, जीवनसत्व अ चे रासायनिक नाव काय आहे? तर मित्रांनो, पर्याय क्रमांक 3, रेटिनॉल. प्रश्न क्रमांक 2, जीवनसत्व अ च्या अभावाने कोणता आजार होतो? तर पर्याय क्रमांक 2, रातांधळेपणा. प्रश्न क्रमांक 3, जीवनसत्व ब चे रासायनिक नाव काय आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, थायमिन. प्रश्न 4, जीवनसत्व ब1च्या अभावाने कोणता आजार होतो? तर पर्याय क्रमांक आहे 3, बेरीबेरी. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 5, जीवनसत्व ब चे रासायनिक नाव काय आहे? पर्याय क्रमांक 1, रायबोफ्लेविन. प्रश्न क्रमांक 6, जीवनसत्व बी3चे रासायनिक नाव काय आहे? तर पर्याय क्रमांक 4, निऑसिन, त्याला निकोटिनेमाइड सुद्धा म्हटलं जातं. याच्या अभावाने पेलाग्रा हा रोग होतो. प्रश्न क्रमांक 7, जीवनसत्व बी5चे रासायनिक नाव काय आहे? तर मित्रांनो, जीवनसत्व बी5चे रासायनिक नाव पॅन्टोथेनिक ॲसिड आहे. पुढे जीवनसत्व, प्रश्न क्रमांक 8. पुढे प्रश्न क्रमांक 8, जीवनसत्व बी6चे रासायनिक नाव काय आहे? तर पायरिडॉक्सिन. प्रश्न क्रमांक 9, जीवनसत्व बी7चे रासायनिक नाव काय आहे? तर पर्याय क्रमांक 2, बायोटीन. प्रश्न क्रमांक 10, जीवनसत्वाचे ब9चे रासायनिक नाव काय आहे? पर्याय क्रमांक 1, फॉलिक ॲसिड. प्रश्न क्रमांक 11, जीवनसत्व बी12चे रासायनिक नाव काय आहे? तर पर्याय क्रमांक 4, सायनोकोबॅलामिन. प्रश्न क्रमांक 12, जीवनसत्व ब चे एकूण किती प्रकार आहेत? तर जीवनसत्व ब चे एकूण प्रकार आहेत 8. पर्याय क्रमांक 4मध्ये मी उत्तर दिले 8, पण कितपर्यंत जाते ते? बी12पर्यंत जाते. प्रश्न क्रमांक 12, जीवनसत्व क चे रासायनिक नाव काय आहे? तर जीवनसत्व क चे रासायनिक नाव आहे, पर्याय क्रमांक 4मध्ये उत्तर दिलं, ॲस्कॉर्बिक ॲसिड. प्रश्न क्रमांक 13, जीवनसत्व कला दुसरे नाव काय म्हणतात? पर्याय क्रमांक 1, वार्धक्यविरोधी जीवनसत्व.
प्रश्न क्रमांक 14, क जीवनसत्व अभावी कोणता आजार होतो? तर क जीवनसत्वाच्या अभावाने रक्तपिती हा आजार होतो. पर्याय क्रमांक 4मध्ये दिले उत्तर. तर रक्तपितीला स्कर्वी सुद्धा असं म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक 15, जीवनसत्व क कोणत्या घटकात विपुल प्रमाणामध्ये आढळते? तर पर्याय क्रमांक 1 आहे आवळा. पुढे घ्यायचा प्रश्न क्रमांक 16, जीवनसत्व ड चे रासायनिक नाव काय आहे? तर जीवनसत्व ड चे रासायनिक नाव आहे कॅल्सिफेरॉल. प्रश्न क्रमांक 17, ड जीवनसत्वाच्या अभावाने लहान मुलास कोणता आजार होतो? तर ड जीवनसत्वाच्या अभावाने लहान मुलास मृदूस हा रोग होतो, हा आजार होतो. तर प्रश्न क्रमांक 18 आहे, ड जीवनसत्वाच्या अभावाने प्रौढ व्यक्तीमध्ये कोणता आजार होतो? तर ड जीवनसत्वाच्या अभावाने प्रौढ व्यक्तीमध्ये अस्थिमृदुता हा आजार होतो. जीवनसत्व ड कोणत्या ठिकाणाहून उपलब्ध होते? तर जीवनसत्व ड हे कोवळ्या उन्हातून उपलब्ध होते. जीवनसत्व ईचे रासायनिक नाव काय आहे? जीवनसत्व ईचे रासायनिक नाव आहे टोकोफेरॉल. प्रश्न क्रमांक 21, पिण्याच्या पाण्यामध्ये फ्लोरीनचे प्रमाण किती असावे? तर पर्याय क्रमांक 2, 0.8 ppm. प्रश्न क्रमांक 22, फ्लोरीनच्या अभावाने कोणता आजार होतो? तर पर्याय क्रमांक 1, दंतफ्लोरोसिस. प्रश्न क्रमांक 23, स्नायूंना पेटके कोणत्या खनिजा अभावी येतात? तर पर्याय क्रमांक 4 आहे सोडियम. प्रश्न क्रमांक 24, तांबे या खनिजा अभावी कोणता आजार होतो? तर पर्याय क्रमांक 2 आहे न्यूट्रोपिनिया. प्रश्न क्रमांक 25, मॉलिब्डेनमच्या अभावाने कोणता आजार होतो? तर पर्याय क्रमांक 1 आहे तोंडाचा आणि ग्रसनीचा कॅन्सर होतो. प्रश्न क्रमांक 26, मॅग्नेशियमच्या अभावाने कोणता आजार होतो? तर पर्याय क्रमांक 1 आहे धनुर्वात. प्रश्न क्रमांक 27, कार्बोदकांच्या चयापचयासाठी कोणते खनिज महत्त्वाची भूमिका बजावते? तर पर्याय क्रमांक 2 आयोडीन. गलगंड आजार नियंत्रण कार्यक्रम कधी सुरू करण्यात आला? पर्याय क्रमांक 1, 1962. प्रश्न क्रमांक 29, आयोडीन कमतरता आणि न्यूनता कार्यक्रम कधी सुरू करण्यात आला? प्रश्न क्रमांक 1, 1992. प्रश्न क्रमांक 30, मानवी शरीरात 75% लोह कुठे असते? तर ते असते पर्याय क्रमांक 2, रक्त. मानवी शरीरात किती लोह असते? तर मानवी शरीरामध्ये 3 ते 4 ग्राम लोह असते. आयोडीनच्या कमतरतेमुळे शरीरात कुठे व्याधी निर्माण होतात? पर्याय क्रमांक 1, कंठस्थ ग्रंथीमध्ये आयोडीनच्या कमतरतेमुळे व्याधी निर्माण होऊन गलगंड नावाचा आजार होतो. प्रश्न क्रमांक 33, जीवनसत्वाचा शोध कुणी लावला? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, इसवी सन 1912मध्ये फुंक या शास्त्रज्ञाने जीवनसत्वाचा शोध लावला. प्रश्न क्रमांक 34, ग्लुकोजचे रेणुसूत्र काय आहे? तर पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे, C6H12O6. प्रश्न क्रमांक 35, दुधामध्ये कोणत्या प्रकारची साखर असते?
तर दुधामध्ये लॅक्टोज प्रकारची साखर असते. प्रश्न क्रमांक 36, ब्रेडला कोरडी उष्णता दिली अथवा भाजली असता काय तयार होते? तर डेक्स्ट्रीन तयार होते. प्रश्न क्रमांक 36, 1 ग्राम कार्बोदकापासून किती कॅलरी ऊर्जा मिळते? 4 कॅलरी ऊर्जा मिळते. प्रश्न क्रमांक 37, मानवी शरीरात किती अमिनो आम्ले असतात? तर पर्याय क्रमांक 4, 22 अमिनो आम्ले असतात. प्रश्न क्रमांक 37, मानवी शरीरात प्रथिनांपासून किती ऊर्जा मिळते? पर्याय क्रमांक 1, 10 ते 12%. प्रश्न क्रमांक 38, स्निग्ध पदार्थापासून किती ऊर्जा तयार होते? तर 4, 9 कॅलरी. प्रश्न क्रमांक 39, फळामध्ये कोणती साखर असते? तर फळामध्ये असते मित्रांनो फ्रुक्टोज, दुधात लॅक्टोज. प्रश्न क्रमांक 40, शहरी घनकचरा व्यवस्थापन हाताळणी कायदा कधीचा आहे? तर मित्रांनो, शहरी घनकचरा व्यवस्थापन हाताळणी कायदा आहे इसवी सन 2000चा. साखरीन हे साखरेच्या किती पट असते जे मधुमेह रुग्णाला दिले जाते? तर साखरीन हे साखरेच्या 400 पट असते. प्रश्न क्रमांक 42, किती मिलीमीटरपेक्षा कमी आकारांच्या प्लास्टिकच्या तुकड्यांना मायक्रोप्लास्टिक म्हणतात? तर पर्याय क्रमांक 1, 5 मिलीमीटरपेक्षा कमी. प्रश्न क्रमांक 43, प्रथिनांचा शोध कोणी लावला? तर मित्रांनो, प्रथिनांचा शोध मुल्डर या शास्त्रज्ञांनी लावला. प्रश्न क्रमांक 44, प्रथिने हे कोणत्या घटकापासून बनत नाहीत? तर कॅल्शियमचा आणि प्रथिनांचा संबंध येत नसतो, म्हणजे पर्याय क्रमांक 4 उत्तर. प्रश्न क्रमांक 45, मानवी शरीराचा किती टक्के भाग प्रथिनाशी निगडीत आहे? तर पर्याय क्रमांक 2, 15%. 1 ग्राम प्रथिनांपासून किती कॅलरी ऊर्जा मिळते? तर 1 ग्राम प्रथिनांपासून 4 कॅलरी ऊर्जा मिळते. प्रश्न क्रमांक 47, बराच काळ पुरेशी प्रथिने व आहार न मिळाल्याने कोणता आजार होतो? सुकटी हा आजार होतो. हे आपण कुपोषणावर आधारित प्रश्न सुरू झाले आता पहा. प्रश्न क्रमांक 48, प्रथिनांच्या अभावामुळे खालील आजार जडतो. तर प्रथिनांच्या अभावामुळे चंद्रमुखी हा आजार जडतो, पोट पुढे येतं, डोक्याचा आकार वाढतो. प्रश्न क्रमांक 49, कुपोषणाचे प्रकार किती आहेत? तर कुपोषणाचे प्रकार आहेत मित्रांनो 2, ज्याला सॅम आणि मॅम म्हणतात. प्रश्न क्रमांक 50, सॅम म्हणजे काय? तर सॅम म्हणजे सेव्हिअर ॲक्यूट मालन्यूट्रिशन. तर प्रश्न क्रमांक 51, मॅम म्हणजे काय? तर मॅम म्हणजे पर्याय क्रमांक 3मध्ये मॉडरेट ॲक्यूट मालन्यूट्रिशन. प्रश्न क्रमांक 52, सर्च हा प्रकल्प महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ते आहे गडचिरोली जिल्ह्यात धानोरा तालुक्यात चातगाव या ठिकाणी. प्रश्न क्रमांक 53, सर्च या प्रकल्पाचे संस्थापक कोण आहेत? तर त्यांचे संस्थापक आहेत डॉक्टर अभय बंग. प्रश्न क्रमांक 54, बालकुपोषणावर आधारित कोवळी पानगळ हे पुस्तक कोणी लिहिले? तर डॉक्टर अभय बंग यांनी हे पुस्तक लिहिलेले आहे. प्रश्न क्रमांक 55, बालकुपोषणावर मेळघाटमध्ये काम करणारे डॉक्टर दाम्पत्य कोण आहेत? पर्याय क्रमांक 1, डॉक्टर रवींद्र कोल्हे व स्मिता कोल्हे. प्रश्न क्रमांक 56, वनस्पतीमध्ये सर्वाधिक प्रथिने असलेले पीक कोणते? तर सोयाबीनमध्ये 40% प्रथिने असते म्हणतात.
जे प्रथिने शरीराच्या वाढीसाठी अत्यंत पोषकदायक असतात. प्रश्न क्रमांक 57, शरीरात पाण्यानंतर सर्वाधिक आढळणारा घटक कोणता? तर ते मानवी शरीरामध्ये प्रथिने सर्वाधिक पाण्यानंतर आढळतात. प्रथिनांमुळे शरीरात कोणते खनिजे भरपूर प्रमाणात मिळतात? तर नायट्रोजन शरीराला सर्वाधिक मिळते. प्रश्न क्रमांक 60, गव्हामध्ये असणाऱ्या प्रथिनास काय म्हणतात? तर त्याला म्हणतात ग्लुकोटीन. प्रश्न क्रमांक 61, DNAमध्ये सर्वाधिक आढळणारा घटक कोणता? तर पर्याय क्रमांक 4 आहे प्रथिन. चंद्रमुखी या आजारात शरीरात यकृताचा आकार वाढतो, त्याला काय म्हणतात? तर पर्याय क्रमांक 1 हेपॅटोमेगाली म्हणतात. प्रश्न क्रमांक 63, कोलेस्ट्रॉलच्या अभावामुळे कोणता आजार होतो? धमनी काठिण्यता. प्रश्न क्रमांक 64, मानवी शरीरात किती टक्के पाणी असते? तर मित्रांनो, पर्याय क्रमांक 1 65%. मानवी शरीराचे सरासरी तापमान किती? तर पर्याय क्रमांक 1 37%. प्रश्न क्रमांक 66, गाईचे दूध पिवळसर कोणत्या घटकामुळे दिसते? पर्याय क्रमांक 2 कॅरोटीनमुळे. प्रश्न क्रमांक 67, दह्यामध्ये कोणते आम्ले असते? तर मित्रांनो, दह्यामध्ये लॅक्टिक आम्ले असते. ॲसेटिक आम्ल हे विनेगरमध्ये असते, सॅट्रिक आम्ल लिंबामध्ये असते, ब्युटिरिक आम्ल लोण्यामध्ये असते. सॅट्रिक ॲसिडच्या विरल द्रावणास काय म्हणतात? तर सॅट्रिक ॲसिडच्या विरल द्रावणास विनेगर म्हणतात. प्रश्न क्रमांक 69, दुधातील फॅट मोजण्यासाठी कोणत्या यंत्राचा वापर करतात? तर दुधातील फॅट मोजण्यासाठी लॅक्टोमीटरचा वापर करतात. प्रश्न क्रमांक 70, भारतातील पहिले दूध संग्रहालय कुठे? तर मित्रांनो, भारतातील पहिले दूध संग्रहालय आनंद या ठिकाणी, गुजरात या ठिकाणी आहे. गोकुळ हे दूध कंपनी आहे, वारणा ही दूध कंपनी आहे आणि राजहंस ही दूध कंपनी आहे. प्रश्न क्रमांक 71, कोणत्या पदार्थास पूर्ण अन्न म्हणतात? तर मित्रांनो, दुधास पूर्ण अन्न म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक 72, भारताचे मिल्कमॅन म्हणून कोणास ओळखले जाते? तर वर्गीस कुरियन यांना भारताचे मिल्कमॅन म्हणतात. प्रश्न क्रमांक 73, ऑपरेशन फ्लड ही योजना कशाशी संबंधित आहे? तर ऑपरेशन फ्लड ही दुधाच्या महापूर याच्याशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 74, आरे दूध कॉलनी महाराष्ट्रात कुठे आहे? तर आरे दूध कॉलनी महाराष्ट्रात मुंबई या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 75, फळाचा अभ्यास करणाऱ्या शास्त्रास काय म्हणतात? तर मित्रांनो, फळाचा अभ्यास करणाऱ्या शास्त्रास पोमोलॉजी म्हणतात. 76, अंड्याचे कवच कशाचे बनलेले असते? तर मित्रांनो, अंड्याचे कवच हे कॅल्शियम कार्बोनेटचे बनलेले असते. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 77, केंद्रीय मांस संशोधन संस्था कुठे आहे? तर मित्रांनो, केंद्रीय मांस संशोधन संस्था ही हैदराबाद या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 78, जीवनसत्वाचे मुख्य प्रकार किती? तर जीवनसत्वाचे मुख्य प्रकार दोन, पाण्यात विरघळणारे आणि मेदात विरघळणारे. प्रश्न क्रमांक 79, मेदात विरघळणारे जीवनसत्व कोणते नाही? तर ब हे पाण्यात विरघळते, ब आणि क. प्रश्न क्रमांक 80, पाण्यात विरघळणारे जीवनसत्व कोणते? तर ब हे सुद्धा पाण्यामध्ये विरघळणारे जीवनसत्व आहे.